राहुरी येथील एडवोकेट आढाव दाम्पत्याची निर्घृणपणे हत्या, कोपरगाव येथे वकील संघाकडून निषेध. याबाबत सविस्तर वृत्त असे की अहमदनगर जिल्ह्यात कायद्याने नागरिकांना न्याय मिळवून देणारेच धोक्यात आले आहे. राहुरी येथे एडवोकेट राजाराम आढाव व एडवोकेट मनीषा आढाव या दाम्पत्याची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. या घटनेचा कोपरगाव वकील संघाच्या वतीने निषेध करण्यात आला आहे. याप्रसंगी कोपरगाव येथे तहसीलदार संदीप कुमार भोसले यांना निवेदन देण्यात आले आहे. तसेच कोपरगाव पोलीस स्टेशनला देखील निवेदन देऊन या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केला आहे. शासनाने वकिलांना कायद्याने संरक्षण मिळावे यासाठी राजस्थान राज्याच्या धर्तीवर महाराष्ट्रातही ॲडव्होकेट प्रोटेक्शन बिल लवकरात लवकर मंजूर करावे अशी मागणी करण्यात आली आहे. याप्रसंगी वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट मनोहर येवले, उपाध्यक्ष शरद गव्हाणे, advocate Jyoti Bhuse, secretary Deepak Pawar, advocate Atish Agwan, ND Tupke, Sharad Gujar, Sandeep Varpe, Manoj Kadu, Ashok Wahadne, Bhaskar Gangavane, Dhorde madam, Dhorde Saheb, Vijay Gawande, KB Shinde, Vidyasagar Shinde, Yogesh Khalkar, Jayant Joshi, Sanjay Mandlik, Amol Teke, Nilesh Pawar, Nitin Pol, Datta Bankar, Mahesh Bhide, SM Mokal, Prakash Bola Gamawar, Yogesh Jadhav, VT Supekar, Vikas Sadaphal, Sheetal Deshmukh, Rafiq Shaikh, Arshad Shaikh, Ganesh Mokal, Deepak Jadhav, Ketan Shirode, Sandeep Sangle, Sahebrao Khalkar, SM Wagh Gujarati, Ganesh Bhokare, Prashant Mokal, Nilesh Katkade, GG Gursal Lonari, Satish Borde, Deepak Pol Khairnar, Ramesh Dushing, MU Sayyad यावेळी आदी ॲडव्होकेट या प्रसंगी उपस्थित होते.
नगर येथील वकील दाम्पत्य ॲडव्होकेट राजाराम आढाव व त्यांच्या सुविद्य पत्नी ॲडव्होकेट मनीष आढाव यांच्यावरती झालेला निर्दयी हल्ला आणि त्या हल्ल्यामध्ये त्यांचं निधन झालेलं असून संपूर्ण जिल्ह्यावरती, संपूर्ण जिल्ह्यातील वकील संघटनांवरती शोककळा पसरलेली असून कोपरगाव वकील संघाने सदर घटनेचा तीव्र शब्दात निषेध केलेला असून आज न्यायालयीन कामकाजात पूर्ण दिवस सहभागी न होण्याचा निर्णय या वकील संघाने घेतलेला आहे. तसेच वकिलांच्या सुरक्षिततेसाठी शासन दरबारी प्रलंबित असलेला ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट या ॲक्टच्या संदर्भात लवकर कार्यवाही होऊन तो ॲक्ट लवकरात लवकर अंमलात आणून वकिलांना संरक्षण देण्यात यावं यासाठी वकील संघाने आज संपूर्ण वकील संघातर्फे कोपरगावचे तहसीलदार यांना निवेदनाच्या माध्यमातून त्या प्रोटेक्शन ॲक्टची मागणी या ठिकाणी आम्ही केलेली आहे. झालेली घटना अत्यंत क्रूर, निंदनीय आणि निषेधार्ह असून संपूर्ण वकील संघ सदर घटनेचा तीव्र शब्दात निषेध करीत आहे.
आज या ठिकाणी आम्ही सर्व वकील बंधू, कोपरगाव बार असोसिएशनचे अध्यक्ष, पदाधिकारी आणि सर्व बार मेंबर्स, लेडीज अँड जेंट्स, काल जी काय घटना झालेली 26 तारखेला राहुरीमध्ये आढाव म्हणजे दोघांचाही जो काय निर्घृणपणे खून झालेला आहे, खूनच म्हणता येईल त्याला, त्यासाठी ही निवेदन आम्ही देत आहोत. आम्ही तहसीलदारांना देखील निवेदन दिलेलं आहे आणि ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट आहे, त्या संदर्भात गव्हर्नमेंटनी आणि शासनाने जेवढे काही आम्हाला मदत करता येईल ती त्यांनी करावी, अशी एक आमची विनंती या निवेदनाद्वारे आम्ही पोलीस स्टेशन आणि मामलेदार यांना दिलेली आहे.